आज बुधवार एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस, संत जॉन बॉस्को ह्यांचा स्मृती दिवस. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले आजचे शुभवर्तमान. येशू आपल्या गावी आला आणि त्याचे शिष्य त्याच्या मागे आले. मग शब्बाथ दिवशी तो सभास्थानात शिकवू लागला आणि पुष्कळ लोक त्याचे भाषण ऐकून थक्क झाले आणि म्हणाले, ह्याला हे सर्व कुठून प्राप्त झाले? काय हे ज्ञान ह्याला देण्यात आले आहे आणि ह्याच्या हातून केवढीही महत्कृत्य होतात. जो सुतार, जो मरियेचा मुलगा आणि याकोब, योसे, यहुदा आणि शिमोन ह्यांचा जो भाऊ, तोच हा आहे ना? आणि ह्याच्या बहिणी येथे आपल्या बरोबर आहेत ना? असे ते त्यांच्याविषयी अडखळले. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, संदेष्ट्यांचा सन्मान होत नाही असे नाही, मात्र त्याच्या देशात, त्याच्या आप्त आप्तेष्टात अथवा त्याच्या घरच्या मंडळीत त्याचा सन्मान होत नसतो. थोड्याशाच रोग्यांवर हात ठेवून त्याने त्यास बरे केले. ह्याशिवाय दुसरे कोणतेही महत्कृत्य त्याला तिथे करता आले नाही. त्याच्या अविश्वासामुळे त्याला आश्चर्य वाटले. चिंतन. नाझरेत या आपल्या स्वतःच्या गावात प्रभू येशूची सुतार आणि मरियेचा मुलगा म्हणून ओळख होती. पण आता येशू आपल्या शिष्यांसह रब्बी आणि ख्रिस्त म्हणून त्याच्या गावी येतो, तेव्हा त्याला कठोर परीक्षेला सामोरे जावे लागते. प्रभू येशूच्या अभेद कौटुंबिक पार्श्वभूमीमुळे नाझरेतमधील लोकांनी त्याचा तिरस्कार केला आणि त्याचे म्हणणे ऐकण्यास नकार दिला. त्यांनी त्याचा उपदेश प्रमाण मानला नाही आणि त्याने घोषित केलेल्या त्याच्या खऱ्या व्यक्तिमत्वावर विश्वास ठेवला नाही, कारण त्यांच्या मते तो निव्वळ सुतार होता आणि एक सामान्य माणूस होता, ज्याला कोणत्याही विद्वान किंवा प्रशिक्षित शिक्षकांकडून प्रशिक्षण प्राप्त झाले नव्हते. त्यांच्या अविश्वासामुळे आणि त्यांच्या अंतःकरणाच्या कठीणपणामुळे प्रभू येशू त्यांच्यामध्ये कोणतेही मोठे कार्य करू शकला नाही. प्रभू परमेश्वर आपल्यासाठी सर्व काही करायला तयार आहे, परंतु परमेश्वराच्या प्रकटीकरणाला माझा प्रतिसाद काय आहे? प्रभू येशूमुळे मी अडखळतो का? मन मोकळेपणाने मी प्रभू येशूवर विश्वास ठेवला आहे का?